भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातले ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री Jayant Patil यांच्यावर टीका करताना पुन्हा एकदा पातळी सोडून भाषा वापरली. जयंत पाटलांनी नाव न घेता गोपीचंद पडळकरांवर टीका केलेली होती. त्यानंतर पडळकरांनी सुद्धा जयंत पाटलांवर बोचरी आणि खालच्या स्तरावरील शब्दात पलटवार केला होता. आता पुन्हा एकदा पडळकरांनी सांगलीतल्या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं आयोजित सभेत Jayant Patil यांच्यासह वाळव्यातल्या त्यांच्या समर्थकांवर तिखट शब्दात टीका केली. Jayant Patil आणि पडळकर यांच्या या वादाचा पुढचा अंक आता पाहायला मिळतोय. पाहुयात या संदर्भातला हा Special Report.
ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग.
पडळकर Jayant Patil वादाचा दुसरा अंक. पडळकरांची जयंत पाटलांवर पुन्हा एकदा जहरी टीका. मुख्यमंत्र्यांनी कान टोचूनही पडळकरांकडून टीका सुरूच. सांगलीतल्या आरेवाडी इथल्या बिरोबा वनात हिंदू बहुजन दसरा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता आणि यावेळेला आपल्या भाषणादरम्यान भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी पुन्हा एकदा जयंत पाटलांवर पातळी सोडून टीका केली आहे.
ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना, बरोबर ना?
पडळकरांनी याआधी सुद्धा जयंत पाटलांवर पातळी सोडून टीका केली होती. त्यावेळेला शरद पवारांनी फोन करून मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडे नाराजीही व्यक्त केली होती. मुख्यमंत्र्यांनी पडळकरांचे कान टोचल्यानंतर सुद्धा पडळकरांच्या टीकेची धार काही कमी होताना दिसत नाहीये. त्यातच भाजपचे माध्यमप्रमुख नवनाथ बन यांनी गोपीचंद पडळकरांचं समर्थन केलंय, तर दुसरीकडे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी यावर सावध प्रतिक्रिया दिलेली आहे.
गोपीचंदजी पडळकर यांच्याबद्दल नको नको ते शब्द वापरले जात आहेत. त्यांना मंगळसूत्र चोर म्हटल्यानंतर त्यांनी प्रत्युत्तर दिलं असेल की कुणाचं मंगळसूत्र चोरलं हे सांगा, तर त्यात चूक काय? जर का तुम्ही आम्हाला अरे म्हणत असाल तर ती कारे म्हणण्याची धमक आमच्यामध्ये आहे. त्यामुळं तुम्ही यापुढे गोपीचंदजी पडळकर यांच्याबद्दल जर का अपशब्द वापरणार असाल तर त्या अपशब्दाचं उत्तर जशास तसं दिलं जाईल.
मला असं वाटतं की मागच्या घटनेनंतर त्यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी मी चर्चा केली आज त्यांनी त्याचा उल्लेख केला, त्यांना कोणी गोप्या म्हटलं म्हणून त्यांनी असं म्हटलं, त्यांना मंगळसूत्र चोर म्हटलं म्हणून त्यांनी असं म्हटलं. याच्यामध्ये काही संदर्भ आहेत इकडून तिकडे बोलण्याचे. राजकारणामध्ये आपण इतके प्रगल्भ असलो पाहिजे, आई वडिलाचं नाव घेऊन कुणालाही कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला या ठिकाणी आणि ते Jayant Patil साहेबांसारख्या व्यक्तिमत्वाला नाही बोललं पाहिजे असं आमची सर्वांची सूचना होती.
जयंत पाटलांवरील सातत्यानं होत असलेल्या या टीकेनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातल्या नेत्यांनी आणि इतर विरोधी पक्षांच्या नेत्यांनी सुद्धा आपापल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांनी पडळकरांना सांगूनही जर ते त्यांचं ऐकत नसतील तर महाराष्ट्र माफ करणार नाही असं आमदार रोहित पवार म्हणतायत. तर सुप्रिया सुळे, Sanjay Raut आणि विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा पडळकरांच्या सातत्यानं होणाऱ्या टीकेवर आता प्रत्युत्तर दिलंय.
त्या सभेमध्ये त्यांचं जे भाषण आपण जर बघितलं तर पूर्णपणे पातळी सोडून केलेलं ते भाषण आहे. देवेंद्र फडणवीसांनी पडळकरांना सांगून सुद्धा पडळकर एवढे मोठे झालेले आहेत तर ते देवेंद्र फडणवीसांचं अजिबात ऐकत नाहीत.
याला जबाबदार नरेंद्र मोदी आहेत आणि महाराष्ट्रात Devendra Fadnavis. या महा देशाला जी एक महान परंपरा होती बरं का, स्वच्छ निर्मळ राजकारणाची, ती गेल्या दहा अकरा वर्षामध्ये नष्ट झालेली आहे महाराष्ट्रात आणि देशामध्ये. याआधी कोणी असं बोलल्याचं मला आठवत नाही. शिवसेना प्रमुखसुद्धा बोलले आहेत, पण ज्या स्तराचं भाष्य आज भाजपचे लोक करतायत आणि Devendra Fadnavis आणि मोदी टाळ्या वाजवत आहेत, हे या देशात झालं नव्हतं.
लातो के भूत बातों से नहीं मानते. वैयक्तिक टीका कोणीही कोणा ठीक आहे, आरोप प्रत्यारोप राजकारणात करायचे असतात ते वैचारिक दृष्ट्या तुम्हाला काय बोलायचं आहे, पण असं वैयक्तिक टीका करणं हे सगळ्यांनीच टाळलं पाहिजे.
पडळकरांच्या जयंत पाटलांवरच्या टीकेनंतर आता त्यावर आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झालेली आहे. हा राजकीय वाद आता आणखी चिघळण्याचीही दाट शक्यता दिसतीये. पडळकर आणि जयंत पाटलांच्या वादावर पडदा टाकण्याच्या दृष्टीनं घटना घडणार की या वादाचा तिसरा अंक येत्या दिवसात पाहायला मिळणार हे काही दिवसात कळेलच. मीनाक्षी म्हात्रेसह ब्युरो रिपोर्ट, lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.